पुस्तक आपले भविष्य भारतीय संविधान, लेखक सुभाष वारे. प्रकरण दोन, भारताचे संविधान कसे आणि कधी बनले? भारताला स्वातंत्र्य मिळण्यासाठी ब्रिटिश सरकारबरोबर दीर्घकाळ लढा झाला आणि त्यांच्याबरोबर वाटाघाटींचे सत्रही सुरू राहिले. त्याच्याच एका टप्प्यावर ब्रिटिश सरकारने पाठवलेल्या कॅबिनेट मिशनने भारतात घटनात्मक राज्यपद्धती आणण्यासाठी संविधान सभा निवडण्याचा निर्णय घेतला. कॅबिनेट मिशनने प्रस्तावित केल्याप्रमाणे एकोणावीसशे सेहेचाळीस साली प्रांतिक विधानमंडळावर निवडून आलेल्या सदस्यांनी मतदान करून संविधान सभेसाठी एकूण तीनशे त्र्याऐंशी सदस्य निवडले. या संविधान सभेची पहिली बैठक नऊ डिसेंबर एकोणावीसशे सेहेचाळीस या दिवशी दिल्लीत झाली. मुस्लिम लीगने या बैठकीवर बहिष्कार टाकला होता. अकरा डिसेंबर एकोणावीसशे सेहेचाळीसच्या संविधान सभेच्या बैठकीत सभेचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड करण्यात आली. संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी मसुदा समितीची निवड करण्यात आली. या मसुदा समितीच्या पहिल्या बैठकीत एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीसला मसुदा समितीचे अध्यक्ष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची निवड करण्यात आली. मसुदा समितीने बनवलेल्या राज्यघटनेचा मसुदा भारत सरकारच्या राजपत्राद्वारे जनतेच्या माहितीसाठी व जनतेकडून सूचना मागवण्यासाठी प्रसिद्ध करण्यात आला होता. संविधान सभेने या मसुद्यावर चार नोव्हेंबर एकोणावीसशे सत्तेचाळीस पासून ते सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास एवढा प्रदीर्घ काळ चर्चा केली. या चर्चेदरम्यान नागरिकांकडून आलेल्या सात हजार सहाशे पस्तीस पैकी दोन हजार चारशे त्र्याहत्तर सूचनाही सभेने विचारार्थ घेतल्या. अर्थातच संविधान निर्मितीत अनेक मान्यवरांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले आहे, ज्याचा उल्लेख स्वतः बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या शेवटच्या भाषणात केला आहे. या सर्व प्रक्रियेत मसुदा समितीचे अध्यक्ष या नात्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भूमिका अतिशय महत्त्वाची राहिली. मसुदा समितीचे अन्य सदस्य आजारपण, परदेश वास्तव्य, मृत्यू अशा अनेक कारणांनी या कामात सहभाग देऊ शकले नाहीत. बाबासाहेबांनाच ती जबाबदारी एक हाती पार पाडावी लागली. संविधान सभेत सदस्यांनी केलेल्या विविध सूचना कायदेशीर भाषेत आणि सर्वसामान्य अशा पद्धतीने शब्दबद्ध करणे, तसेच चर्चेतील मुद्द्यांबाबत इतर देशांच्या संविधानांमध्ये असलेल्या तरतुदी सदस्यांच्या माहितीसाठी प्रस्तुत करणे या जबाबदाऱ्या बाबासाहेब पार पाडत होते. त्यांच्या प्रचंड अभ्यासाने, असामान्य विद्वत्तेने आणि सर्व भारतीयांचे भले व्हावे या त्यांच्या अंगभूत तळमळीने त्यांना तो अधिकार मिळाला होता.
विविध सामाजिक घटकांचे आग्रही प्रतिनिधित्व करणारे
संविधान सभेचे सदस्य.
आणि त्यांच्या परस्पर विरोधी मत मतांतरातून सर्व भारतीयांना सन्मानाची हमी आणि विकासाची संधी देणारे संविधान सर्वसंमतीने बनवले, यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि संविधान सभेचे सर्व सदस्य यांचे आपण ऋणी राहिले पाहिजे.